शरदचंद्रजी पवार पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अ, काल दोन दिवसापूर्वी अ, मोठ्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या, नियुक्ती करण्यात आल्या. त्यापैकी अ, राजेसाहेब भाऊ देशमुख यांना प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्तीपत्र देण्यात आलेलं आहे. अ, त्यांची आपण भेट घेतली. भाऊ, एकंदरीत तुम्हाला आता एवढी मोठी पक्षाने जब- जबाब जमा जिम्मेदारी दिलेली, जबाबदारी दिलेली आणि त्यात आता निवडणुका लागलेल्या आहेत. काय बोलणार?
नाही, सर्वप्रथम देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, शशिकांत प्रदेशाध्यक्ष आमचे शशिकांत शिंदे साहेब असतील, आमचे या ठिकाणी जयंत पाटील साहेब असतील, अं, या ठिकाणी आमचे रोहितदादा पवार असतील, सुप्रियाताई सुळे असतील, या सर्वांनी महाराष्ट्र प्रदेशावरून हे सर्व आणि जिल्ह्यामध्ये आमचे खासदार बजरंग बाप्पा असतील, ब- राजेंद्र मस्के साहेब असतील, रोमन साठे असतील, ब- आमचे संदीप भैया क्षीरसागर असतील आणि डॉक्टर नरेंद्र काळे असतील, या सर्वांनीच या ठिकाणी जिल्ह्यातूनही एकमत करून आणि वरीही साहेबांनी स्वतः एक त्या ठिकाणी जिम्मेदारी देण्याचा प्रयत्न म्हणण्यापेक्षा जिम्मेदारी दिलेली आहे. ही जि- जिम्मेदारी आता <clears throat> समर्थपणे पार पाडण्याचं काम आपण भविष्यामध्ये शंभर टक्के करू.
काल निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत अ, नगर परिषद आणि नगरपालिकाची आचारसंहिताची घोषणा केली. एकंदरीत आता ते निवडणुका अ, काही दु- काही दिवसावर आल्यात. वीस ते तीस दिवसामध्ये हा प्रोग्राम पूर्ण, दोन तारखेला मतदान आणि तीन तारखेला निकाल आहे. एकंदरीत कशी व्यूहरचना रचणार आहेत आणि ते रणनीती कशी असणार आहे?
नाही, जिल्ह्यामध्ये चांगलं वातावरण आहे. एक तर सर्वसामान्य माणसामध्ये राष्ट्रवादीसाठी वातावरण उत्सुक आणि चांगलं आहे. <clears throat> याच्यामध्ये आमचा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून जी इथं इथं जी ग्रुप काम करतो, आमचे जिल्हाधिकारी राजेंद्र मस्के साहेब असतील, खासदार असतील किंवा सर्वजण असतील, एक दिलाना एक मनाना प्रत्येकजण या ठिकाणी प्रत्येकाला विश्वासात घेऊन जे जे कोणी आमचे नेते मंडळी असतील ते सर्व एकत्र बसून जो सक्षम कार्यकर्ता, जो चांगला कार्यकर्ता, जो लढू शकतो आणि जो प्रामाणिक आहे लोकांमध्ये आणि ज्यांनी लोकसभेला विधानसभेला चांगलं काम केलंय, अशा कार्यकर्त्याला मी या ठिकाणी संधी देण्याचा मनातून प्रयत्न करतो.
भाऊ, काही दिवसापूर्वी सुद्धा अ, या ठिकाणच्या तालुका लेवलच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीपत्र देखील देण्यात, त्यामध्ये मुन्ना सर काळे यांना तालुका युवक अध्यक्ष नियुक्तीपद देण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात जबाबदारी दिलेली आहे. आता यानंतर सुद्धा काही नियुक्तीपत्र किंवा अ, पद जिम्मेदारी देणार आहेत का?
नाही, जे जे कार्यकर्ते काम करतात ना, काम करणाऱ्या माणसाला संधी दिलीच पाहिजे. आता मुन्ना काळे सर अतिशय चांगला प्रामाणिक कार्यकर्ता आहे. तो त्या भागात एक तर- तर मुन्ना काळे सरचं एक स्वतःचं नाव आहे, वजन आहे आणि ते सक्षम पद्धतीनं लोकांसमोर जाऊ शकतात, बोलू शकतात. गाव तिथं शाखा, ही मुन्ना सरनं सांगितलं, गाव तिथं शाखा करणार. एक चांगला लोका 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 आणि कसा थोडा उत्साह स्वतःला असला पाहिजे, हा छंद असला पाहिजे. राजकारण हा काय व्यवसाय नाही, राजकारण हा एक अ, छंद आहे. ही छंद म्हणून जे माणसं सर्वसामान्य माणसापुढे असं बिनधास्त जातात, आणि बिंदास जी काय मनातलं ते बोलतात आणि जे माणसं सर्वसामान्य माणसं कामाला पडतात असे माणसं इथून पुढच्या काळात नेते होणारच आहेत. ही प्रक्रिया असते, या प्रक्रियेमध्ये ज्याला ज्याला संधी मिळत. आता मुन्ना का मुन्ना सर युवकचे अध्यक्ष झालेत, त्यांचं काम ठरविल की त्यांना कुठपर्यंत जायचंय आणि मग त्यांचं काम करायची त्यांची इच्छा झाली तर प्रचंड मोठं काम उभा करायला संधी आहे. आता लोक गाव गाव असो, तांडा असो, वाडी असो, प्रत्येक वाडी वस्त्यावर सुद्धा लोक शरद पवारला मानणारे आजही माणसं जिवंत आहेत. गावागावात माणसाची पवार साहेबाला मानणारे लोक आहेत. आणि मग हे मानलेल्या ह्या लोकांना कॅश करायचं आणि स्वतःचं काम वाढवायचं, स्वतःच मांडणी करायची, बोलायचं आणि पक्षासोबत प्रामाणिक राहायचं. बऱ्याच लहान मोठे हेवे दावे असतात, कोणतरी येते काय त्या डवचित कुणी काय म्हणतंय, पक्षासोबत प्रामाणिक राहा. आज उद्या परवा कवा ना कवा तुम्हाला शंभर टक्के संधी मिळते. हे आमचे उदाहरण आहे.
आता अ, परळी तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समिती ज्या आहेत त्यामध्ये आता उमेदवारी तुमची चाचपणी झाली आहे का आणि एकंदरीत आता तुमच्या त्या ठिकाणी उमेदवार कसे असणार आहेत, एकंदरीत समोरच्या गटाची पूर्णपणे तयारी झाली असं समजत आहे?
नाही, चाचपणी म्हणण्यापेक्षा प्रत्येक जण आता आमच्याकडे आम्ही पक्ष फॉर्म मागवलेत, जिल्हा परिषदचे फॉर्म भरण्यासाठी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलंय, जे जे इच्छुक आहेत त्यांनी पंचसमितीला फॉर्म भरायला सांगितलंय, नगरपालिकेला भरायला सांगितलंय आणि बऱ्यापैकी फॉर्म आमच्याकडे आता चांगल्या मोठ्या संख्येने आले आहेत. त्याच्यामध्ये जो खरा कार्यकर्ता आहे, जो इच्छुक आहे, जो सगळ्या अर्थानं लोकांनी मान्य त्याला केलं पाहिजे, अशा माणसाला आम्ही उमेदवार देणार.
तर तरी पण जर तुम्ही उमेदवारी देताना काही अ, गोष्टी जर हे झाल्या, अ, पक्षातील कार्यकर्त्यांनी जर बंडखोरी करत जर अपक्ष उमेदवारी दाखल केली तर त्याच्यावर पक्ष बंडांतरांची कारवाई होणार का?
नाही, आता इथून पुढे कसं असतंय ते त्या दिशेला कोणी जातच नाही. आणि जो माणूस जेव्हा ज्यावेळेस सगळे सर्व पक्षश्रेष्ठी मिळून ज्या दिवशी एखाद्या कार्यकर्त्याला उमेदवारी देते आणि त्याच्या विरोधात एखादा माणूस उभारतो तर तो बंड बंड केलं काय केल्यानंतर मग त्याला आपलं म्हणताच येत नाही ना. तो अधिकृत म्हणण्यापेक्षा अनधिकृत तो बाहेर गेलाच असतो. त्याला काही फार काही वेगळं कोणी सांगून त्याला कुठं पाठवून त्याला त्याला पाठवायची गरज काय त्याला, किंवा लोकांना सांगायची गरज काय, तो आपोआप डिलीट होऊन जातो.
नक्कीच अ, राजसाहेब भाऊ यांना राज्याच्या प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करून अ, केल्याबद्दल त्यांनी पक्षश्रेष्ठींचे आभार मानलेत. आणि जे आता स्थानिक लेवलच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, आता नगरपालिका नगर परिषदच्या निवडणुका आता काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत, त्या अनुषंगाने त्यांची तयारी जोरात सुरू झालेली आहे. एकंदरीत त्यांनी या निवडणुकीमध्ये अ, सर्व प्रकारे अ, काम करणार आहेत आणि सर्व उमेदवार निवडून कसे येतील हे पाहणार आहेत. या यामध्ये अजून काही नवीन अपडेट भेटतील का हे पाहणं मात्र ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, Mauli news network.